तुझं मन खूप अशांत आहे, बरोबर ना? दिवस जातोय, पण समाधान सापडत नाही. तणाव आहे, चिंता आहे, अपेक्षा आहे, पण शांतता नाही. माझं ऐक भक्ता, तुझं आयुष्य म्हणजे एक मोठं समुद्र आहे. या समुद्रात लाटा उठणारच. लाटा म्हणजे संकट, अडथळे, चिंता. पण तुला माहितेय का, या लाटा फक्त पृष्ठभागावर असतात. समुद्राच्या खोल तळाशी मात्र सगळं शांत असतं. तसंच तुझं मनसुद्धा. जर तू फक्त वरच्या घटनांकडे पाहशील तर तुला सतत अस्थिर वाटेल. पण जर तुझं मन आतल्या गाभ्याशी जोडशील तर तुला खरी शांती सापडेल. तू काय शोधतो आहेस? पैसा, यश, प्रेम, नाव, सगळं मिळेल, पण जर तुझ्या मनात शांती नसेल तर त्याला काही अर्थ नाही. तू एखाद्या माणसाला पाहिला आहेस का, ज्याच्याकडे खूप पैसा आहे पण समाधान नाही? कितीही कमवलं तरी अजून मिळवायचं असतं. एवढं असूनही तो अस्वस्थ असतो. मग पैसा दिला का त्याला सुख? नाही ना. कारण पैसा हा बाहेरचा आहे आणि आनंद हा आतला. तू म्हणशील, स्वामी, हे बोलायला सोपं आहे, पण मी चिंता कशी सोडू? तुला एक उदाहरण देतो. समज तुझ्या हातात एक ओझं आहे. हे ओझं हलकं नाही, खूप जड आहे आणि तू ते अख्ख्या आयुष्यभर उचलून ठेवतो आहेस. दिवसेंदिवस ते अधिक जड होत जातंय. आता विचार कर, जर तुला माहीत आहे की हे ओझं तुला फक्त त्रास देतंय, तर तू ते खाली का ठेवत नाहीस? का सतत उचलून ठेवतोस? हीच तुझी चिंता आहे. तुला माहितीये की चिंता करून काही बदलणार नाही, पण तरीही तू तिला धरून ठेवतोस. का? कारण तुला वाटतं, जर मी चिंता केली नाही तर मी निष्काळजी होईल, माझं भविष्य बिघडेल. पण भक्ता, चिंता करून काय मिळालं? उलट तुझ्या मनाची आणि शरीराची शक्तीच कमी होत गेली. एक साधा नियम लक्षात ठेव, ज्याला उपाय आहे त्यासाठी चिंता कशाला, आणि ज्याला उपाय नाही त्यासाठी चिंता कशाला. समजा एखादी समस्या तुझ्या हातात आहे, तर तू तिचे योग्य नियोजन करून ती सोडवू शकतोस. आणि जर काही तुझ्या हाताबाहेर आहे तर चिंता करून त्यावर तुझा काहीही परिणाम होणार नाही. मग चिंता कशाला? तुला अजून एक गोष्ट सांगतो. एकदा एक माणूस नदीच्या काठावर उभा होता. समोरून एक लाकडाचा ओंडका वाहत येत होता. त्या ओंडक्याला पकडून तो नदी पार करायचा प्रयत्न करू लागला. पण ओंडका लहान होता, पाण्याचा प्रवाह जोरात होता आणि तो माणूस अजून घट्ट पकडून राहिला. त्याला वाटलं हेच माझं रक्षण करेल, पण शेवटी ओंडका त्याला घेऊन वाहून गेला. हीच तुझी अवस्था आहे. तूही अशाच लहानशा गोष्टींना पकडून बसला आहेस. पैसा, प्रसिद्धी, अपमान, स्वार्थी इच्छा, आणि त्या गोष्टी तुला वाहून नेत आहेत.
त्या गोष्टींना धरून ठेवण्याऐवजी जर तू स्वतःला मुक्त केलंस तर खऱ्या शांतीचा अनुभव घेऊ शकशील. तू म्हणशील, स्वामी, पण माझे कर्ज आहे, जबाबदाऱ्या आहेत, लोक माझ्यावर अवलंबून आहेत, मी कसा चिंता सोडू? तुला अजून एक उदाहरण देतो. एक राजा होता. त्याला सगळ्या सुखसोयी मिळाल्या होत्या, पण तो अस्वस्थ होता. सतत चिंता करायचा. एका संताने त्याला एक अंगठी दिली आणि सांगितलं, ही अंगठी नेहमी तुझ्या बोटात असू दे. जेव्हा तुला मोठं दुःख होईल तेव्हा ही अंगठी काढून बघ. काही दिवसांनी राजाला मोठा आघात बसला. तो दुःखी झाला आणि त्याने ती अंगठी काढून पाहिली. त्यावर लिहिलं होतं, हेही निघून जाईल. राजाला सत्य कळलं. आयुष्यात कितीही मोठं संकट असलं तरी ते कायमचं राहत नाही. सगळं बदलत असतं. तुझ्या आयुष्यात संकट असतील, पण तीही निघून जातील. फक्त तू त्यांना धरून ठेवू नकोस. हे सांग, तुझ्या आयुष्यात अशी किती गोष्टी आहेत ज्या काल तुला मोठ्या वाटल्या, पण आज त्यांना काहीच महत्त्व नाही? शालेय परीक्षेच्या वेळी वाटायचं की हेच आयुष्य आहे, पण आता त्या गुणांची काही किंमत नाही. तसंच तुझ्या आत्ताच्या अडचणींचंही आहे. तू जर फक्त चिंता न करता त्यावर उपाय शोधशील तर तुला वाटेल की इतकं अवघड काहीच नव्हतं. म्हणून भक्ता, मी तुला सांगतो, आयुष्याचा प्रत्येक क्षण जग. चिंता करायची नाही. परमेश्वरावर विश्वास ठेव. प्रयत्न करत रहा, पण मन शांत ठेव. कारण चिंता तुला तुटक करते, पण श्रद्धा तुला उभं करते. समाधान मिळवायचं असेल तर स्वतःला काही प्रश्न विचार. 1. मी रोज कृतज्ञता व्यक्त करतो का? 2. माझ्या चांगल्या गोष्टींची नोंद ठेवतो का, की फक्त वाईट गोष्टी लक्षात ठेवतो? 3. मी माझं मन हलकं ठेवतो का, की छोट्या छोट्या गोष्टींचं ओझं उचलून धरतो? या 3 गोष्टींचा विचार कर आणि तुझं आयुष्य बदलून जाईल. तर मग भक्ता, तू काय ठरवलं? आता मी सांगतो, पुढचा आठवडा एक प्रयोग कर. कोणत्याही गोष्टीची तक्रार करायची नाही, कोणाचंही वाईट बोलायचं नाही आणि प्रत्येक दिवशी रात्री झोपताना किमान 3 चांगल्या गोष्टींची आठवण काढायची. एक आठवडा, फक्त एक आठवडा. मग बघ तुझं आयुष्य बदलतं का ते. आणि आठव, मी तुझ्यासोबत आहे. स्वामी नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. तू एकटं नाहीस.